हॅलो गाईज, तर कसे आहात सर्व? तर गाईज आज आम्ही आलेलो आहे आमच्या बागेमध्ये. आता संध्याकाळच्या टाईमात आलो, म्हणजे दुपारी जेवण वगैरे करून थोडा काम आहे बागेमध्ये. आता पाऊस वगैरे पडलेला आहे. गेल्या वर्षी पण भाजीपाला लावलेला होता. मिनी एक छोटासा मिनी ब्लॉग बनवलेला, त्याच्यात म्हणजे दाखवलेलं भेंडी लावलेली होती ती. आणि आता पण आम्ही भेंडी वगैरे लावण्यासाठी आलेलो आहेत. आणि आता चाललो आहे म्हणजे आम्ही घरापर्यंत, तर तोपर्यंत रस्त्यात आम्हाला ती शेवलं वगैरे भेटतात, तर ती पण जमा करत चाललेली आहे. इथे सगळीजण आलेले आहेत बघा. तर आता घराजवळ जाऊ, तिथे भेंडी लावू आणि थोडं आणखीन काय काम असेल तो पण करू. तर तुम्ही सोबत राहा, शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. तर काही इथे आमच्या बागेमध्ये आहेत ना रानकेली पण आलेले आहेत, इथे बघू शकता. हे बघा, आता ही छोटी छोटी झाडं आहेत म्हणजे, आणि गणपतीपर्यंत होतील मोठी, मग आपल्याला येणार इथूनच कामा. हे बघा इथे पण आहेत बघा, हे बघा समोर. आता आंबे वगैरे तर आपले संपलेले आहेत, आंब्यांची सीझन. आंब्यांचा काय ब्लॉग मला बनवायला भेटलाच नाही यावेळी, कारण की कामच खपत नव्हती. तर गाईज बघू शकताय, हा आहे आमचा बागेतला घर, हे बघा. आणि इकडे आम्ही चूल वगैरे पण केलेली आहे.
सुटले थांबा.
हे बघा इथे आम्ही केलेली आहे चूल.
सर्व मच्छर चावले आहे बघा, मी गांधी आहे आणि त्या अंगाला आता नकला म्हणलं.
इकडं इकडं मामींच्या चावलेला आहे मच्छर आणि काजवा काजवी चालू झालेली आहे. आणि मामा आता आपला लॉक ओपन करत आहेत दरवाजाचा. आणि तुम्हाला मी छोटासा आपल्या घराजवळून दिसणारा व्ह्यू दाखवतो. इकडे बघा कशी झाडं लावलेली आहेत मोठी मोठी. हे बघा, हा समोर आपल्या इकडे गेट आहे आणि दोन्ही साईडला अशी झाडं आहेत इकडे बघा. तर काही आता थोडे कामं आहेत आपली, आता कामं करून घेऊ. उद्या येऊन म्हणजे जो गवत झालेला आहे इथे हिरवल थोडी बघा अशी हिरवल झालेली आहे. तर यांच्यावर आपल्याला एक फवारणी करायची, म्हणजे ती गवताची फवारणी असते ती, तर ती आता उद्या करून घेऊ. आज जो मेन काम आहे आपल्याला भेंडी वगैरे लावायची भाजी थोडीफार, तर ती लावून घेणार आहोत आज. आणि ते मामी आता रस्त्यात येत आहे, तर मामीना भेटलेले आहेत शेवलं. ही बघा मामी जमा करत आलेल्या होत्या, शेवलं भेटल्यात. जर आता काम
सुटले.
हा दे चल. काय हो ठेव, काय वास सुटले ते बघू इकडं.
<laughs> एक वाटतं काहीतरी खराब आहे त्याच्यात, त्याला वास येतो काहीतरी वाटतं. आणि आता काम करता करता पण आता एक फेरा तर होणारच बागेमध्ये. तर बघू आणखीन शेवलं भेटली तुम्हाला दाखवणार तशी. म्हणजे भरपूर येतात शेवलं, यावेळी तरी जरा कमी आहेत, गेल्या वर्षी भरपूर होती. आमचा दुपारचं जेवण इथंच बनतं, रात्री घरी जाऊन गावात जेवतो. तर इथं जेव्हा दुपारचं जेवण बनतो आम्ही काय पण त्याच्या शक्यतो आम्ही म्हणजे शेवळाचा तो आंबट बनवतोच म्हणजे.
आणि गाईज आहे आमचा आतमधला डेकोरेट बघू शकता घराचा. <laughs> इकडे बघा, किती वर्ष आली जुन्या घराला?
पन्नास सत्तर.
नाही, सत्तर वर्ष गाईज. बघू शकता इकडे आतमध्ये पण आहे, म्हणजे आपला इकडे असं किचन सारखं आहे. लाईट, हां लाईट आहे आपली. हां, तर इकडे बघू शकता असं आपलं किचन सारखं आहे म्हणजे. पण याला आपल्याला अपग्रेड करायचं आहे, हळूहळू आपण याला अपग्रेड करणार आहोत. आता याच्यात सध्या सामान ठेवलेलं आहे. हे बघा, हे झिलं वगैरे आम्ही बनवलेले आहे आंबे काढण्यासाठी, असे झिलं बनवलेले.
फुलाचा.
आणि हा पंप आहे, ह्यो जो फवारणी करायला यूज करतो. आणि असा किचन वगैरे बघू शकता. ह्यो घर सत्तर वर्ष झाली आमच्या आजोबांनी बांधलेला घर आहे ह्यो, आणि तोच ठेवलेला आहे आम्ही, त्याला काय तोडमोड केलेली नाही, उलट यालाच आम्ही अपग्रेड करणार आहोत. तर आता सध्या आम्ही बघा असे चादरी वगैरे दुपारी आराम करण्यासाठी असतात म्हणून ते लावून ठेवलेले तिथे. <laughs> हे बघा मम्मीला किती हसवायला बघा, मम्मीला जास्त आराम करायला लागतं दुपारचे. तर गाईज बघत राहा शेवटपर्यंत. तर गाईज आता आम्ही घेत आहोत खड्डे करायला आणि त्याच्यात आपला बी लावायला. इकडे मम्मीने बघा बी घेतलेला आहे. कंच्या कंच्या प्रकारचा बी आहे काय काय भाजी?
शिरोली, मिरची, काकरी आणि या भेंडी.
भेंडी. चार प्रकारची भाजी लावणार आहोत आपण. गेल्या वर्षी भरपूर लावलेली, कशासाठी तर विकासाठी, सगळं नाकी नवालं म्हणून यावेळी फक्त आम्ही घरगुती आपली खाण्यासाठी भाजी लावत आहोत, कारण की जास्त अंगावर ओढून घ्यायचं ना कोणी चांगला ना आवरा. आता फावडा बिवडा आणलेला आहे बघा, आता खड्डा मारायला सुरुवात करू. आणि इथं लावलेलं आहे आपला अगोदर मिरचीचा बी.
यो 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 तो यो यो सगळा यो
कुठं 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 कुठला यो दिसतोय इकडे कोणचा? यो पण यो पण यो मग यो का यो असं.
नाही तो नाही, यो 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 सगळा.
हे बघा गाईज,
अरे पाय देशील तू ताबा
नाही दिलं ते. हे बघा, हे अशी बारीक बारीक पानं दिसतात का, यो मिरचीचा बी आहे, तो लावलेला आहे.
तर माग बघ
आणि काय
कनाचा
बघा आता मामाला मधीनच झार लावाला. आता घेतले कांचा काम तो राहिला बाजूला आता.
इकडे ए जुरुसा उखडून दे म्हणा रुबीचा अख्खी
हा हा तर आता चला गाईज तुम्ही बघा, आता मी काम स्टार्ट करत आहेत, तर कसं करतो ते बघा आता आम्ही. तर गाईज बघू शकता इथे बघा असं खड्डा करून ती माती परत त्याच्यावर पसरून घेतली. आता त्याच्यामध्ये मम्मी आता बी लावत आहे मिरचीचा, मिरचीचा बी घेतलेला लावला आहे बघा.
हो नाचला सगळा मिरच्याने.
हे बघा आता असा बी टाकायला घेतलेला आहे बघा.
मग याच्यावरती परत माती ओरायची का? का असाच असाच ओरायचा असं
नाही राहून दे असं. हा, मी आणते, हिला आणते, चल जरा घाटी
ना मग त्या कालवाचा नुसता.
कालवाचा.
जा तू चल टिकावान
चल चल चल.
तर गाईज हे बघा अशा आता इथं मिरचीचा बी लावून झालेला आहे.
टिकावान बोला.
आणि इथे बघा तुम्हाला दिसत असतील,
हे बघ इकडे एक या लावू, इकडं आपण शिरळ लावू.
ओके. तर हे बघा हे गाईज तुम्हाला असे मातीचे ढिगले दिसतात का बारीक बारीक, हे आम्ही इथे गेल्या वर्षी भेंडी लावलेली होती. आता त्याच जागेवर परत भेंडी लावायला घेणार आहोत. त्याच्यावरच खड्डे करायचं, त्याच्यानंतर हे बी लावायचं. हे बघा हे एवढ्या एरियामध्ये इथे लावलेली आहेत अशी, इथून अशी इथपर्यंत अशी इकडे इथपर्यंत लावलेली होती. आणि दुसरं बाकीचं आम्ही तिकडे स्टार्टिंगला जिथं गेट जवळून आलो त्या गेट जवळ बाकीचं लावलेलं होतं. म्हणून यावर्षी फक्त एवढेच भागात लावायचे आहेत, ते आपले घरगुती खाण्यासाठी फक्त. तर हे बघा असे खड्डे करून घेतो आपण, ते जास्त ऋण करून नाही चालत, फक्त जास्त खोल करून नाही चालत, थोडासा ऋण करायला लागतं. हे बघा तर गाईज आपले आता भेंड्यांचा बी पूर्ण लावून झालेला आहे. कंबर वाकरी झाली कारण की आपल्याला सवय नाही कामांची. हे बघा हे असे खड्डे मारून लगेच याच्यान भेंड्यांचं बी टाकून घेतलेलं आहे. अर्ध्यापर्यंतच आपले भेंडे लागले. आता पुढं तिकडं शिरोल्यांचा बी लावायचा आहे, मिरचीचा पण बी तिथं लावला. अजून कुठला होता अजून एक बी, काकडी, काकडीचा पण बी लावायचा आहे. मामा आम्हाला काय करत असतात, गाईड करत असतात, असा करा तसं करा, मग आम्ही त्यानुसार करतो. कारण की काय चुकामुक झाली नंतर ऐकायला नको, म्हणून अगोदर सांगलेला त्या ऐकायचं आपण. आणि हे बघा इथे कसं आपला मस्त धुवा धुवा निघतोय बघा, कारण की या झोपड्यामध्ये आता मामींनी घेतलेले आहेत भाकरी करायला. मस्त एकदम जंगलात आलेलो आहे असं वाटतं. आणि आपला एकच एवढ्या जागेमध्ये एकच सिंगल घर आहे, बाकीचे अशी लांब लांब घरं आहेत. मस्त एकदम निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण. बघा कसं हिरवल हिरवल हे बघा. आणि आपल्या घराच्या आजूबाजूला सर्व इकडे नुसते आंबेच आंबे आहेत, आंब्यांचीच झाड आहेत, कारण की आपली खास करून आंब्यांचीच बाग आहे. तर चला आता लावून घेऊ आपण शिरोल्याचं बी. तर गाईज हे बघा आता इथे घेतलेला आहे शिरोल्याचा बी लावला. हे बघा कसा काला काला बी आहे, हे असं लगे माती टाकून घ्यायची. आता शिरोल्याच्या बीचा चालू आहे. नंतर इथे ते शिरोल्यांचा ताना निघेल, त्याच्यासाठी इथे मंडप पण बनवायला लागेल आपल्याला काट्यांचा, तो पण बनवून घेऊ. जर तो आज झाला तर आज, नाहीतर मग उद्या येऊन तो करायला लागेल. तर गाईज आता थोडा घेतलेला आहे आम्ही ब्रेक, दमलो आता. चालू आहे नाश्ता आहे बघा. आता काय कुरकुरे बुरकुरे बघा गेलेले आहे कुरकुरे खायला.
इकडे मामाना मम्मी पण बसली कुरकुरे खायला.
हा चालू.
तर आता पाच मिनिटाचा घेतलेला आहे ब्रेक. ब्रेक नंतर परत आपला काम चालू होणार. तर फायनली गाईज आपले सर्व बी लावून झालेले आहेत. जे चारी आपण बी घेतलेले होते इकडे बघू शकता. हे बघा इथून तर तिथपर्यंत आपण सर्व बी लावून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल, हे बघा कसे खड्डे गेलेले होते, त्याच्यात बी टाकून त्याच्यावरती लय माती ओढून घेतलेली आहे. एवढे काही सर्व खड्डे एकट्याने गेले, पूर्ण दमलो. साडेतीनला काहीतरी चालू केला होता हो काम. पाच वाजलं, दीड तास, दीड तासान सर्व आपलं चारी बी लावून झालेले आहेत. त्याच्यानंतर इथं आता आपलं एक एक दोन्ही वांग्याचे रोप आहेत. हे बघा यो आणि यो वांग्याचा, याला पण भर घालून घेतली साईटून, नाही तर यो शेकटाचा आहे. शेकटाचा एक लावलेला आहे, त्याला पण भरणी करून घेतली. आता इथे आपलं फक्त राहिलेलं आहे या साईडला आपण इकडूनची सर्व जागा आहे, याच्यात आपण शिरोली आणि वा काकडी लावलेली आहे. तर त्याच्यात आता आपल्याला इथे असं ते मांडव सारखं मांड म्हणजे काय बोलतात मांडवच घालायचं आहे लाकडांचा. नंतर त्याच्यावरती लगे अशा दोऱ्या बांधायच्या, म्हणजे जेव्हा हे ताने मोठे होणार तर ते त्या दांडकाच्या आणि रश्शीच्या सपोर्टने म्हणजे असे मोठे मोठे होणार आणि पुढे पुढे जाणार. त्याच्यासाठी ते नंतर आपल्याला दांडकांचं पण करायचं आहे, मंडप घालून घ्यायचं आहे. आता सध्या जो आपला एवढा काम होता तो आता आपण कंप्लीट केलेला आहे. तर काही आता बसलेलो आहेत आपण चाय प्यायला. आपला चहा झालेला आहे, इकडे बघू शकता ब्लॅक टी, आणि खायला घेतलेला आहे आपण इथे बघा शिलेस आणि हो काहीतरी बिस्किट आहे तो घेतलेला आहे.
मसाला डोसा. डुप्लिकेट टिपटॉप बिस्किट आहे.
इथे बसलेला आहे मामा, तिकडे बसलेले आहे मम्मी चाय प्यायला, इथे बसलेला आहे आमचा आयुष. हे बघा. तर चला आता पिऊन घेऊया ब्लॅक टी. दुधाची चहा प्यायची सवय आहे, पण आता पिऊ इथं ब्लॅक टी. तर गाईज आता आपण आलेलो आहेत आपल्या गेटाजवळ. हे बघू शकता आपल्या इथं गेट आहे, आणि जो मागाशी दाखवला ब्लॅकवाला तो झूम करून मी तुम्हाला दाखवला ना झाडांच्या मधला, तो दुसरा गेट आहे आपला. तर आता इथे आपण याच्यासाठी आलेलो आहे का, हे बघा आपण इथं आवण टाकलेला होता, हे आपला आवण आलेलं आहे, म्हणजे इथे दाड बोलतात दाड. हे बघा. तर आता हे आपलं इकडून काय होतंय, गेटच्या इकडून असं पाणी येतो. आता पाणी आला का तो पाणी सर्व याच्या आतमध्ये नको जायसाठी
काय दलिंदर.
त्याच्यासाठी आपण इथे बांध करून घेणार आहोत असं साईडून मोठा, आणि त्याच्यानंतर इकडून पण असं बांध करून घेणार आहोत. हे बघा इथून असं साईडून, म्हणजे तो पाणी साईडून साईडून निघून जाईल, म्हणजे आपल्या दाढेच्या आतमध्ये आवण आलेलं आहे त्याच्यात पाणी नको जायला. तर आता मला इथे जोडीला आयुष पण आलेला आहे. आयुष आता मला मदत करणार आहे. इकडे मिनी पण फावडा घेऊन ठेवलेला आहे. आता दोघं जण आता आम्ही बांध घालून घेतो.
तर आपलं फायनली बाण घालून झालेलं आहे. हे बघा, बघू शकता गाईज, हे असं बाण बनवलेलं आहे आपण. हे बघा, आणि हा इथून तो तसं तिकडे नेलेला आहे साईडून, इथून असं बनवून घेतलेलं आहे. कारण की पाणी कसं सर्व इकडून या गेटच्या इकडून पण रस्त्यावरून चढतो आणि इकडून पण येतो, मग तो पूर्ण जागला या आवनान आवनान पाणी जाईल म्हणून आवण आपला वाचला पाहिजे, त्याच्यासाठी हा बाण घालून झालेला आहे. आता आपली दोन कामं तर झालेली आहेत, भाजी लावून झालेली, बाण घालून झालेलं आहे. आता एक राहिलेला आहे आपला फक्त झाड लावायचा. आता तो झाड पण लावून घेऊ आपण. गाईज इकडे बघू शकता, इथे माकड आलेलं आहे. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, वरती झाडावर बसले बघा. त्याला आंबा भेटलेला आहे झाडावर आणि आता आंबा खायला बसलेला आहे. हे बघा, इथे बसलेला आहे. दोन आहेत गाईज, दोन माकडे आहेत. हे बघा, दुसरा एक आहे. हे बघा, दुसरा एक आला. हे बघा, दुसरा एक चाललाय. तर गाईज दोन माकडं आली होती. म्हणजे आज मी एवढे महिने झालो येतोय, पण कधी ते बागामध्ये माकडे दिसली नव्हती. आज फर्स्ट टाइम म्हणजे माकडे दिसल्यात आम्हाला, ते पण दोन दोन आलेली. आणि एक याच्या हातात तर आंबा होता, मला वाटतं कुठल्या तरी आंब्याच्या झाडावर त्याला भेटला असेल आंबा एकात राहिलेला, तर तो घेऊन खात होता तिथं मस्त आहे की आता सर्व बागात फिरतात दोघंच्या दोघं. तर गाईज आपला काम तिकडे झालेलं आहे आणि इकडे यांचं काम चालू आहे. हे बघा, यो काहीतरी झाड आहे.
छे.
कानाचं झाड आहे रे यो?
आछे ती वरती
हे यो झाड कानाचा आवला.
आवल्याचा.
गाईज हे बघा,
आवलाच आहे का?
आवल्याचं झाड. आणि हे बघा, खड्डा करायला घेतले आयुषनी आणि मम्मी, यांना दोघांना इकडे पाठवला, खड्डा करून घेतात आता झाड लावायला. आणि आम्ही
एखाद्याची मुंडी बी मावलते कापून टाकली ते.
हे अजून तर
मुंड्या मुंड्या नको कापू.
नाही
तर हे बघा, इथे झालेली आहे थोडीशी गडबड आणि झाड आलेलं आहे.
जे तुला सांगला तरी सुरत म्हणून म्हणून तुला मी नाही सांगला का सुरतदाल बोललो, सुरतदाला माहिती आहे.
हे बघा,
तुला तर का माहिती होता होता का रे?
मा- सुरतदा बोलला हो.
मला पण माहिती नव्हता.
तिकडे तवरे चालले सुकायला त्या.
यो झारकच ना मोठा होते
ते बनाने माहिती करणार आहे त्या.
मग करणार ठेव काय होती ते
माहिती नाही ना, माहित राहून दे. दाबला तर दाबलाय झाला. दोन दोन झाडांच्या मध्ये लावायला होतं.
तर काय आता झाड लावायचं चाललेलं आहे आणि झाड लावायचं चुकीच्या जागेवर. आता परत काहीतरी परत खड्डा खाना.
दांडी करणार लिहिली इकडं.
<laughs> तर काही झाड लावायचं होतं दुसरीकडं. हे बघा, इथं पहिले केलेला होता खड्डा, इथे दिसत असेल तुम्हाला यो. तर आता ती जागा गेली चेंज, घेतला इकडे. हे बघा,
आता कर आताशी आता होईला.
तो झाड लावून घेतलं आता. तो झाड लावायला घेतले फक्त, माहिती कोणालाच ना कंचं झाड आहे. एक सांगता आवला आणि एक सांगता इंग्लिश झाड, काय माहिती आता कंचा झाड.
एक अर्ध तो
जाऊ होल मोठा तो समजेल कंचा झाड, तो बघू.
अर्ध.
तर गाईज आता आपण निघालो आहेत घरी जायला. साडेतीन वाजता आलेलो, आता वाजले काहीतरी जवळजवळ पावणे सात वाजले असतील, म्हणजे भरपूर टाईम झाला. संध्याकाळी पण येऊन साडेतीन वाजता आपण म्हणजे जवळजवळ सव्वा तीनला बागात आलो, साडेतीनला काम चालू केलं आपण. तरी एवढी सर्व आपण कामं केली सकाळी न येता, जी कामं होती ती आपण पूर्ण केली. आता निघालो घरी, आता घरी जाऊ, फ्रेश होऊ, आता दमलो. उद्या जो काम आहे आता उद्या आल्यानंतर करू. उद्या पण तुम्हाला दाखवेन मी जर जमला ब्लॉग शूट करायला, कारण की उद्या पूर्ण झाडा गवतावर फवारणी करायची आहे. तर शूट करायला जमला तर मी नक्की करून तुम्हाला दाखवेन उद्या पण. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळी आपली पण मंडळी निघलेली आहे, आपण पण निघालेलो आहेत. तर चला भेटू आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.